आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
नमस्कार, आपण पाहत आहात M24 तास आणि मी आहे दिलीप मोहिते. गणेश उत्सव म्हटला की समाज एकोपा आणि सांस्कृतिक परंपरा यांचा संगम आपल्याला अनुभवायला मिळतो. पण ईश्वरपूरमध्ये मुस्लिम समाजातील सलमा जमादार यांनी उभारलेल्या एका अनोख्या देखाव्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. होय, यंदा सलमा जमादार यांनी त्यांच्या घरातील गणपतीपुढे ऑपरेशन सिंदूर हा विशेष देखावा उभारला आहे. गेल्या 5-6 वर्षापासून त्या घरात गणपतीची स्थापना करत असून दरवर्षी त्या काहीतरी नाविन्यपूर्ण सामाजिक संदेश देण्याचा देखाव्याच्या माध्यमातून प्रयत्न करत असतात.
ईश्वरपूर येथे सलमा जमादार यांचं कौतुक. सणांच्या उत्साहात अनेक ठिकाणी सामाजिक ऐक्य आणि सलोख्याचे दर्शन घडते. याचंच एक सुंदर उदाहरण ईश्वरपूर येथील सलमा जमादार यांनी घालून दिले आहे. गेल्या 5-6 वर्षापासून त्या आपल्या घरी गणपतीची प्रतिष्ठापना करतात आणि यंदा त्यांनी ऑपरेशन सिंदूर या विषयावर आधारित आकर्षक देखावा तयार केला आहे, ज्यामुळे त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. वडापावचा व्यवसाय करणाऱ्या सलमा साजिद जमादार आपल्या दररोजच्या कमाईतून काही रक्कम बाजूला ठेवून दरवर्षी गणपतीसाठी सामाजिक विषयांवर आधारित देखावे साकारतात. मागील वर्षी त्यांनी चर्चेत असलेल्या राम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती तयार केली होती. त्यांच्या या कलाकृतींना त्यांच्या शेजारी आणि परिसरातून नेहमीच चांगला प्रतिसाद मिळतो. यंदाचा त्यांचा ऑपरेशन सिंदूर हा देखावा विशेष लक्षवेधी ठरत आहे. समाजात धार्मिक सलोखा आणि एकोपा टिकून राहावा हाच संदेश देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. विशेष म्हणजे मुस्लिम असूनही त्या गणपतीची प्रतिष्ठापना करतात आणि सणांच्या काळात शेजारील हिंदू महिलांना घरी बोलावून हळदी कुंकूसारखे कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे करतात. जाती धर्माच्या भिंती तोडून त्यांनी केलेल्या या प्रयत्नांचे वाळवा तालुक्यातून विशेष कौतुक होत आहे. सलमा जमादार यांच्या या उपक्रमांना त्यांचे पती आणि मुलामुलींचे पूर्ण सहकार्य मिळते. या कुटुंबाने दाखवलेला हा एकोपा आणि सामाजिक सलोख्याचा आदर्श खऱ्या अर्थाने समाजाला प्रेरणा देत आहे.
माझं नाव सलमा साजिद जमादार, राहणार ईश्वरपूर. काय ह्यावेळी आम्ही देखावा केला आहे मिशन सिंदूर. गेल्या वेळी आम्हाला अयोध्येचं भरपूर प्रतिसाद मिळाला. गेल्यावेळी आम्ही डेकोरेशन अयोध्या केलेली, त्यामुळं आम्हाला शेजारी पाजारी सगळ्या आमचं ईश्वरपुरात कौतुक भरपूर झालं. त्यामुळे ह्यावेळी आम्ही मिशन सिंदूर केलेलं आहे. आणि हे मिशन सिंदूर आम्ही 3 महिने झाले ह्याच्यासाठी झटत आहे. सगळं म्हणजे फायबर ते हे सगळं सैनिकांना आम्ही कलर स्वतः तयार केले, म्हणजे स्वतः कलर देऊन आम्ही त्यांना हे केलं. परत हातानं आम्ही रडार सिस्टम हे सगळं आम्ही हातानं तयार केलेलं आहे. ह्या 3 महिने झाले आम्ही ह्याच्यासाठी झटत आहे. ह्यावेळी आम्हाला म्हणजे गेल्या वेळी भरपूर कौतुक झालं ईश्वरपुरात आमचं. म्हणजे ह्यावेळी आम्ही मिशन सिंदूर हे म्हणलं दाखवावं करून कसा म्हणजे आम्हाला प्रतिसाद चांगला मिळावा. ह्याच्या आवड ही माझी मुलग्याची इच्छा होती की आपल्या घरात गणपती बसावं. तिच्यामुळं आमच्या सगळ्यांच्या मनात म्हणजे गणपती बसावं असं म्हटल्यानंतर मग आम्ही जे आपल्या भारत देशात जे आपलं काय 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 म्हणजे अयोध्या, मिशन सिंदूर, चंद्रयान हे सगळं होत असताना हे आपण म्हटलं ते आपण ऐकून हे करतो, ह्यावेळी जरा दाखवूया डेकोरेशन करून, म्हणजे कसं आपल्याला प्रतिसाद मिळतं, कौतुक वाटतं आम्हाला की आपल्या भारतात हे सगळं आपल्यासाठी सैनिक लोक एवढंसं हे करतात. परत सगळं म्हणजे असं एकत्र आहे इथं सगळं. म्हणून म्हणलं ह्यावेळी आपण बी जरा त्याच्यात प्रतिसाद द्यावा की दाखवावं सगळ्यांना की आपल्याला बी कौतुक वाटतं की हे करून दाखवावं, काहीतरी करावं. ह्या 3 महिने झालं आम्ही झटतो आणि 6 वर्ष झालं आम्हाला गणपती बाप्पामुळं नवीन नवीन योजना येतात की बाबा हे करून दाखवावं असं. आम्हाला बी कौतुक वाटतं की बाबा आपण बी कुठंतरी ह्या भारतात सगळं म्हणजे करून दाखवण्यासारखं आपल्यात कला आहे, म्हणून हे आम्ही करतो. आणि हे आमच्या मुलग्याची, माझ्या मिस्टरांची, माझ्या मुलगींची 3 महिने झालं साथ आहे आणि करायला कौतुक वाटतं आम्हाला हे सगळं, म्हणून आम्ही हे सगळं करतो. 6 वर्ष झालं, हे 6वं वर्ष आहे माझं गणपती.
गेल्या 6 वर्षापासून गणपतीची स्थापना होते. गणपतीची स्थापना करण्यामागचं आमचं हेतू, माझ्या दोन्ही मुलांना गणपतीची फार आवड आहे. आमच्या घरच्यांना पूर्ण 10 दिवस आम्ही गणपतीचं व्यवस्थित देखरेख करतो, त्याची काळजी घेतो. मनापासून आमचं त्याच्यावर प्रेम आहे आणि त्यांच्या प्रेरणेतूनच आम्ही हे सगळं बनवत आहे. यावेळी आम्ही मिशन सिंदूर अशा पद्धतीचा देखावा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे आपल्या भारतीय सैनिकांचे शौर्य संपूर्ण जगानं आज पाहिलेलं आहे, त्याचाच एक छोटासा हिस्सा इथं आपण दाखवण्याचा या आपल्या डेकोरेशनमध्ये प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये आपण भारतीय सैन्याची जी सध्याची ताकद आहे, ब्रह्मोस मिसाईल, ती आपण बनवलेली आहे. भारतीय रडार सिस्टम, ज्यांनी अनेक देशातून आलेले ड्रोन्स वगैरे सगळं हवेतल्या हवेत उडवून दिले, त्या सर्व पद्धतीचे जे सध्या भारताकडे असलेले डिफेन्स सिस्टम्स आहेत, S-400 असून दे, अग्नि क्षेपणास्त्र असून दे, अर्जुन टँक, हे सर्व आपण घरी बनवलेले आहेत, फक्त गुगलवर बघून बनवलेले आहेत. आपल्या मिसाईल आहेत ब्रह्मोस वगैरे, अग्नी, लेझर क्षेपणास्त्र आहे, हे 4000-5000 किलोमीटरची रेंज असणारे क्षेपणास्त्र सध्या भारताकडे आहेत, ते आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जुनं म्हणजे पूर्वीची युद्धाची पद्धत एक होती, ती आपण एका साईडला दाखवलेली आहे, जी समोरासमोर येऊन युद्ध लढली जायची. पण जी सध्याची आधुनिक युद्ध पद्धती आहे, जी आपण आपल्या घरी बसून आपल्या विरोधकांना म्हणा किंवा दुश्मनांना त्यांच्या घरी नेस्तनाबूत करू शकतो, अशा पद्धतीचे जे क्षेपणास्त्र भारताकडे आहेत ते आपण एका साईडला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव सामिया साजिद जमादार. गेल्या 6 वर्षापासून गणपती स्थापना करत आहे. गेल्या वेळी आम्ही अयोध्या केली, यावेळी आम्ही ऑपरेशन सिंदूर हा देखावा केलेला आहे. पहलगाममध्ये शहीद झालेल्या पर्यटकांना या देखाव्यातून आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करत आहोत.
माझं नाव सोहेल साजिद जमादार, राहणार ईश्वरपूर. यावर्षी ऑपरेशन सिंदूर डेकोरेशन केलं आहे. हलता डेकोरेशन केलं आहे. यावेळी हेलिकॉप्टर केलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव प्रदीप राजे. मी जमादार कुटुंबाच्या शेजारी राहतो. गेले 6 वर्षापासून जमादार कुटुंबाचे आपले संबंध आहेत. त्यांचे 6 वर्षापासून गणपती बसवण्याचे म्हणजे त्यांच्या मुलांच्यामुळे त्यांना गणपती बसवलेला आहे. त्यांनी त्यांचे प्रत्येक वर्षी वेगवेगळा जे म्हणजे देखावा दाखवण्याची पद्धत वेगवेगळी आहे, जी जेणेकरून हिंदू कुटुंबांनासाठी घेण्याजोगी पद्धत आहे त्यांच्यासाठी. आम्ही सुद्धा त्यांच्यातले काय काय गुण घेत असतो की जमादार कुटुंबियांनी की किंवा काय आहे त्यांच्या डेकोरेशनमध्ये एवढं महत्त्व असतंय की त्यांनी जे टाकाऊ पदार्थ आहेत त्यांच्यापासून जे तयार केलेले जे असतात, जे म्हणजे काय काय म्हणजे जे असतील, राम मंदिरसुद्धा त्यांनी एक सुंदर मागल्या वर्षी सुंदर केले ते टाकाऊ पदार्थ त्यांनी एकदम सुंदर केले होते. ह्या वर्षीसुद्धा जे देखावा झाला, देखाव केलेला आहे त्यांनी, ते म्हणजे फुलगावचा हे दहशत हल्ला जे त्यांनी दाखवलं सिंदूरमधून केलेला आहे. त्यांनी स्वतः सगळं त्यांनी जे टाकाऊ पदार्थपासून केलेले आहे. फार सुंदर त्यांनी कलाकृती करण्याचे आहे आणि ते आवर्जून संध्याकाळी 12-1 वाजेपर्यंत बसलेले असतात. गेले 2 महिन्यापासून त्यांचं मी रोजचं मी कामावरून सुटल्यानंतर रोजचा कार्यक्रम बघतो की करत असतात ते. त्यांच्या खरोखर कुटुंबाचे सर्व हिंदू समाजातर्फे त्यांचं आम्ही स्वागत करतो.